बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक गदिमा लिखित एक कथा, पुरषाची आई. वीस बावीस वर्षांपूर्वीची ही गोष्ट. मी त्यावेळी कोल्हापूर शहरात राहत होतो. लेखनाच्या प्रांतात आत्ताशी माझं रांगणं सुरू झालं होतं. श्रावणाचा महिना होता. सारे कोल्हापूर शहर एखाद्या भिजलेल्या पोत्र्यासारखे झाले होते. जिकडे तिकडे घाणेरडी किळसवाणी ओल मातली होती. पाऊस अजून चिरपतच होता. पागोळ्या गळत होत्या. पत्रे आणि कौलारे यांच्यावर पडत्या थेंबांचे कंटाळवाणे आवाज रेंगाळतच होते. भर दुपारची वेळ असून तिन्ही संजा झाकळल्यासारखे वाटत होते. मी आणि पुरुषोत्तम त्याच्या गायनशाळेत बसलो होतो. गायनशाळा म्हणजे काय? कुठल्या तरी आडवळणी बोळातील एक जुनाट खोली. तिच्या बाहेरच्या दारावर एक विटक्या अक्षरांची पाटी होती, गायनशाळा. त्या गायनशाळेचा चालक मालक सारे काही पुरुषोत्तमच होता. गणेशोत्सव तोंडावर आला होता. पुरुषोत्तमच्या गायनशाळेला एक मेळा बसवायचा होता. त्या मेळ्यासाठी आम्ही दोघेजण मिळून पदे तयार करीत होतो. पुरुषोत्तम आपल्या हातपेटीवर कुठले तरी सूर पुन्हा पुन्हा वाजवीत होता. त्या स्वरांच्या अनुरोधाने मी अक्षरे टाकीत होतो. अर्धे मुर्दे गाणे तयार झाले आणि पुरुषोत्तमची पेटी एकदम थांबली. माझी पेन्सिल हातातल्या हातात आकसली. थांबलात का मास्तर? वाजवा की. मी पुरुषोत्तमला मास्तर म्हणत असे. त्याच्या गायनशाळेतील विद्यार्थीही त्याला त्याच नावानं हाक मारीत. मास्तर मोठ्या विनोदी स्वभावाचा होता. तो मला म्हणाला, कवी, ही गायनशाळा, हे पदे रचण्याचे काम, हे सारे कशासाठी? मी म्हणालो, पोटासाठी. त्याने विचारलं, वाजले किती? माझ्याजवळ कुठं होतं घड्याळ? त्यानंच आपल्या मनगटावर घड्याळात पाहिलं आणि आवाजावर रेटा देत तोच मला म्हणाला, दीड वाजलाय. वाजला असेल. मी लिहिण्याच्याच अवसानात होतो. भूक नाही लागली?
हम्म, मी उत्तर दिलं. जेवायची वेळ झाली आहे खरी. झाली कसली राजा, होऊन गेली. म्हातारी घरी वाट बघत असेल. बोलता बोलता त्यानं बाजाच्या पेटीचे तोंड मिटवून तिला दूर सारले आणि तो म्हणाला, चला. कुठं? जेवायला. मी जाईन खानावळीत, तुम्ही जाऊन या. चला हो, काय असेल मीठ भाकर ती दोघेजण खाऊ. उशीर झालाय, आता कुठं मिळणार जेवण तुम्हाला? मीही मग आडेवेडे घेतले नाहीत. खानावळीतल्या जेवणाची मला शिसारी बसली होती. जेवण ही क्रिया शक्यतो टाळण्याकडेच माझ्या मनाचा कल झुकला होता. घरगुती जेवणासाठी माझी जीभ अगदी आसावून गेली होती. आम्ही दोघेही मास्तरांच्या बिराडी आलो. गायनशाळेसारखेच त्याचे राहते घरही सुलक्षणी होते. आत एक बाहेर एक अशा दोन खोल्या. जमीन ओलीगार, भिंतींना पण गळ्या इतक्या उंचीपर्यंत लोणा चढलेला. बाहेरची खोली बैठकीची. पावसातून आल्यामुळे आमचे कपडे आधीच ओले झाले होते. पाय राडीने लडबडलेले होते. छत्री एकच होती, ती मास्तरानं उलटी करून दाराजवळ ठेवली. ती तशीच डोळे गाळीत उभी राहिली. अंगातला भिजका कोट काढून ठेवता ठेवता मास्तरने हाक मारली, आई, आय. मीही माझा अंगरखा उतरू लागलो. आतल्या दारातून एक म्हातारी बाहेर आली. रंगाने काळसर, स्थूल, उंचीने बुटकी, तशांत विकेशा. ती एक विटके अलवान नेसली होती. उरावरचे आई पण अगदी उघडे होते. पदराचाच काय तो आडोसा. डोक्यावरच्या पदराखाली वाढलेले नकाएवढे पांढरे केस जरा ओंगळच दिसत होते. किती वेळ रे, वाट बघणारी बायको घरात आली नाही म्हणून काय वेळेवर घरी येऊच नाही होय माणसानं? हे वाक्य बोलताना ती म्हातारी दिलखुलास हसत होती. मास्तर पुढे झाला, म्हणाला, आई, एक अतिथी आणलाय. मी त्या म्हाताऱ्याला नमस्कार केला. कवी, मास्तरानं ओळख करून दिली. असं? मग कसली भूक आठवते तुम्हाला? हा कवी बसला असेल गाणी रचीत, तू बसला असेल बाजा बडवीत. आता अलगद टाचावर चालत आत या. मोरीत गरम पाणी आहे, पाय धुवा दोघजण, तवर मी ताटं घेते. म्हातारी आत निघून गेली. तिच्या सांगीप्रमाणे टाचावर चालत आम्ही मधला उंबरा ओलांडला. स्वयंपाक खोलीत गेलो. कित्येक दिवसांनी जिभेची आवडीच्या चवीशी गाठ पडली. जोंधळ्याची खरपूस भाकरी, मुगाचे वरण आणि गवारीच्या शेंगांची भाजी. मी तर अगदी टापरून जेवलो.
जेवताना गप्पा रंगल्या त्या अशा की उंडग्या तोंडी लावण्याची आठवणच होऊ नये. मी पोट तट्ट फुगेतो जेवलो. तरी मास्तरची म्हातारी म्हणते कशी, अरे मास्तर, तुझा हा कवी नुसता आकारानच गणोबा दिसतोय, खाण्यात काही गती दिसत नाही याची. मायेची माणसं बोलतात तसेच ती म्हातारी बोलली. माझा संकोच पार नाहीसा झाला. अनोळखी माया मनोमन पालवली. मग मी पुन्हा पुन्हा मास्तरकडे जेवाय खायला जाऊ लागलो. मला पंच्याहत्तर रुपये महिना पगार मिळतो हे कळल्यापासून म्हातारनं माझं नाव ठेवलं श्रीमंत कवी. श्रीमंतीची तिची कल्पना ही इतकीच मर्यादित होती. एके दिवशी मास्तरच्या आईने ओल्या मक्यांची उसळ चहाबरोबर आमच्या पुढे ठेवली. मी म्हणालो, आई चहा घेतो, उसळ नको. का? म्हातारनं विचारलं. आज उगीचच एका हॉटेलमध्ये गेलो होतो, तिथं आंबोळ्या खाल्ल्या. म्हातारी एकदम गाऊ लागली. स्वर चांगला सुरेल होता तिचा. श्रीमंताची गोष्ट वेगळी, रोज नवी चैन. आणि हे एक ओळीचं गाणं गाऊन झाल्यावर ती मन मोकळी हसली. वयानं साठी गाठली होती तरी म्हातारीची बत्तीशी मजबूत होती. परसात उगवलेल्या हिरवळीसारखे तिचे हसू मोठे साजरे प्रसन्न दिसत असे. गाणी म्हणण्याचा आणि बोलण्यात म्हणी दाखले वापरण्याचा तिला फार छंद होता. मी कधी पॅन्ट शर्ट घालून मास्तरकडे जात असे, कधी माझ्या अंगात खादीचा अंगरखाही असे. जेवणखान झाल्यावर मी कधी कधी एखादी सिगरेट ओढी, कधी खिशातून वागवीत आणलेली पानपट्टी खाई. मास्तरची आई म्हणायची, तुझ्या या कवीचा खाक्या काही और आहे पुरुषा. कधी हत्तीवर अंबारी, कधी पायी चालली स्वारी, कधी तूप पोळ्या चळचळीत, कधी कन्या बैसतो गिळीत, कधी समया शतझळझळीत, कधी वातच नुसती पळीत. पळीत वात लावून त्याचा दिवा करण्याची कल्पना मला फार मौजेची वाटली. मी खूप हसलो. म्हातारला विचारलं, आई या कविता कुठल्या म्हणता तुम्ही? स्वतः रचलेल्या कविता, स्वतःच्या आणि चालीही स्वतःच्याच. म्हातारी तरण्यासारखी हसली. खूप खिळीमिळीचं हसणं हसली. घरी दारिद्र्याचा अखंड वास असताना देखील मास्तराची आई कधी दुःखी कष्टी दिसली नाही. सदा हसमुख, सदा बोलकी, सदा गप्पा गोष्टीत भाग घेणारी.
तिच्या बोलण्या इतकाच तिचा स्वयंपाक चवदार लागायचा. कोंड्याचा मांडा करणारे सुगरण पण तिच्या हाती जणू पक्क्या पाडाला आलेलं होतं. तिचा हात अनेकदा माझ्या पोटी गेले. तेव्हा मास्तरांची म्हातारी मला फार जवळची वाटू लागली. तिच्याविषयी एक अनामिक माया माझ्या मनात रुजली गेली आणि दिसा मासाने ती वाढीला पडली. मेळ्यातल्या मुलींना झगे शिवावेत म्हणून मास्तरांनी एकदा चिट्टाचे एक ठाणच्या ठाण खरेदी करून आणले. मी आणि मास्तर दोघेही त्याच्या घरी गेलो. ते चिटाचे ठाण पाहून म्हातारी विचारते कशी, केव्हाचा रे धरला मुहूर्त? मास्तर म्हणाला, कसला? कवीच्या लग्नाचा. माझं लग्न? मी चमकून विचारलं. मग ही एवढी खरेदी कसली? मेळ्यातल्या मुलींसाठी आणलंय कापड. मास्तर म्हणाला, वय तुमचं कवी? चोवीस. मी म्हणालो. कदाचित पंचवीसही असेल. मग काय उपयोग? मेळ्यातल्या मुली दहाच्या आतल्या, त्यातली एखादी ना तुमच्या उपयोगाची ना मास्तरच्या. त्याला तर आता तीस पुरी होतील. म्हातारी म्हणाली. बरोबरचे मित्र करायला बिचकतील असले विनोद म्हातारी खुशाल करायची आणि आमच्या आधी आपणच हसायची. माझी कल्पना होती की म्हातारला मास्तर हा एकच एक एकुलता मुलगा. पण मला कुठून तरी कळलं की तिला आणखी दोघे मुलगे आहेत. पुरुषोत्तम मास्तर हा सर्वात धाकटा. म्हातारी आमच्याशी पुष्कळ गप्पा करायची, शेजारनी पाजारणीच्या नकला करून दाखवायची. मास्तरा व्यतिरिक्तची मुले किंवा देवाघरी विसावलेले यजमान यांचा विषय मात्र तिने कधी म्हटल्या कधीच काढला नाही. दारिद्र्याविषयीची कुरकुर तर मी तिच्या तोंडून चुकून देखील कधी ऐकलेली नाही. पंक्तीवर बसलो असताना एखाद्या वेळी भाजी नावाचा पदार्थ स्वयंपाकात नसायचा. आम्ही कोणी न विचारताच म्हातारी सांगायची, आज भाजी रजेवर आहे बरं, तिला नका हाक मारू. का? मास्तर विचारायचा. पगार नाही मिळाला तिला. पैशा वाचून राजाचं अडतं, मग भाजीचं का नाही अडणार? भाजी आलीच नाही आज. शिळ्या ताकालाच फोडणी देऊन एक कडी म्हणून उभं केलंय. असलं काहीतरी निकोप आणि रसाळ वक्तृत्व तिच्या तोंडून सतत झरायचं. विनोदी गोष्टींचा साठा तर तिच्याजवळ अमाप होता. तिनं जग थोडंच बघितलेलं होतं, पण फार ढोळसपणानं बघितलेलं होतं.
सज्जनगडाच्या समाराधनेत एक बाई भाताच्या डोंगरात पडून कशी भाजली त्याची तिनं सांगितलेली कथा माझ्या अजूनही ध्यानात आहे. गोंदवल्याच्या उत्सवात वाढपे बोलत नाहीत, जेवणारे मागत नाहीत, पंक्तीतून हिंडणारेही आग्रह करीत नाहीत. सर्वांचे सर्वच व्यवहार जय जय श्रीराम या सप्ताक्षरी मंत्राच्या आधाराने कसे चालतात याचे तिने केलेले साभिनय वर्णन अजूनही नुसत्या आठवणीने मला हसू आणते. मास्तरची म्हातारी खरोखरच मोठी अजब स्त्री होती. माझ्या डाव्या हातावर गळू उठलं होतं. ते बेट एकदा फार ठसठसू लागलं. कुणीतरी सांगितलं त्याला जवसाचे पोल्टीस लावा. मी एकटा गडी, ते पोल्टीस करणार कोण आणि लावणार कोण? मी तो दुखरा हात तसाच अदांतरी धरून मास्तराच्या बिराडी गेलो. मास्तर घरात नव्हता, म्हातारी होती. मास्तर कुठं आहेत? मी विचारलं. तो गेला रतीब घालायला, म्हातारी म्हणाली. रतीब? शिकवण्या करतो ना तो, गळ्याच्या मापानं गाणं घालीत फिरतो आपला. का हो? काम होतं. कसलं? खरं तर माझं काम मास्तराकडे नाही. मग तुमच्याकडेच. मग बोला की, ताकाला येऊन तवली का लपवता? मूठभर जवस असतील का घरात? जवस नवस फेडायला हवे असले तरी मिळणार नाहीत. का हो? गळू झाले माझ्या हाताला, त्याला जवसाचं पोल्टीस लावावं असं म्हणतात. म्हणतात म्हणतात, पण गव्हाच्या पोल्टीसलाही पोल्टीसच म्हणतात. त्यानंही गळू पिकतं की. थांबा, बसा, आत्ता देते करून. त्या म्हातारीनं अगदी हळुवारपणे माझ्या दुःखावरती गरम गरम औषधी बांधली. जणू मास्तर इतक्याच मायेने माझीही शुश्रूषा केली. मला थोडं बरं वाटलं. म्हातारी माझ्या अगदी जवळ बसली. अगदी प्रथमच थोडक्या गंभीर आवाजानं म्हणाली, कवी, मास्तरची आणि तुमची मैत्री खूप झाली नाही? खरंच खूप झाली. त्यांचं घर मला माझंच वाटतं. वाटतं ना? हे काय विचारता आई? मास्तरच्या म्हातारनं सांगितलं तर काम कराल एखादं? का नाही करणार? सांगून बघा. म्हातारी थोडा वेळ गप्प बसली. मग अवघडल्या स्वरात म्हणाली, तुम्ही वयानं लहान आहात पुरुषापेक्षा.
ती मास्तरला कधी मास्तर म्हणायची तर कधी त्याचा उल्लेख नावाने करायची. लहान असले म्हणून काय झालं? मी म्हणालो. काम जरा थोरांना साजेल असंच आहे. सांगा तर खरं. त्याला नाही हं सांगायचं. नाही सांगणार. आता बोला काम. म्हातारी अगदी खाजगी आवाजात सांगू लागली. त्याचा धंदा पडतो गवयाचा. त्या धंद्याला प्रतिष्ठा नाही. तुम्ही मोठ्यांतून वावरता, चांगल्या कुटुंबातून तुम्हाला मान मिळतो. त्याचं वय आता तीस पुरं झालं. लग्न तेवढं जमवून टाका त्याचं. मी म्हातारी झाली आता. मास्तरजी म्हातारी असलं काही काम सांगेल याची मला कल्पनाच नव्हती. तरीही मी होकार दिला. निष्ठेनं त्या कामाला लागलो. योग्य वाटले अशा एक दोन मित्रांना त्यांच्या बहिणींबद्दल विचारून पाहिलं. कोणीच फारसा औत्सुक्य दाखवलं नाही. श्याम्या जोशी म्हणून एक माझा मित्र होता. तो स्वतःला मोठा सारंगिया समजे. मास्तरांच्या मेळ्यात तोही कधी कधी साथीला येत असे. त्याची एक मोठी बहीण होती. होती चांगली सव्वीस वर्षांची, उंच, नाकेली आणि वेड्या वाकड्या दातांची. तिचं लग्न ही श्याम्याच्या वडीलधाऱ्यांपुढे एक समस्या होती हे मला माहीत होतं. एका सायंकाळी मी श्याम्याला पन्हाळा तलावाच्या बाजूला गाठला. इकडच्या तिकडच्या खूप गप्पा केल्यावर त्याच्याजवळ विषय काढला. पटले तर त्याने हा विषय आपल्या वडिलांजवळ काढावा असं गंभीरपणानं सुचवावयासी मी विसरलो नाही. श्याम्या उगीच माझ्याकडे मारक्या रेड्यासारखा रोखून पाहत राहिला. माझे डोळे प्रश्नाकृती झाले. कव्या, श्याम्या बोलला. त्याच्या शब्दात आश्चर्य होतं, तिरस्कार होता. तो पुढे म्हणाला, तू गावातच राहतोस का टेंबलाईच्या टेकडीवर? का? मी गोंधळून विचारलं. मास्तरबद्दल तुला काहीच माहीत नाही असं दिसतंय. म्हणजे? म्हणजे काय लेका? तू त्या हिला ओळखतोस? कुणाला? दुर्गा खोटेला. दुर्गा खोटे? सिनेमात काम करणारी? छॅट, इथली वरुण तीर्थातली? हे हे तीच ती. तिच्या गालाला खळी पडते ती. कोण रे ती? मैनाताई चित्रे. माहीत आहे. वाह, ती साऱ्या कोल्हापूरला माहीत आहे.
पण तिचे आणि मास्तरचे संबंध मला नाही माहीत बुवा. मग मी सांगतो ते ऐक. तिचे आणि मास्तरांचे संबंध साऱ्या करवीर इलाक्याला माहीत आहेत. मास्तरांच्या लग्नाबद्दल पुन्हा कोणाजवळ तोंड उघडू नकोस, तुझं थोबाड फुटेल. श्याम्याच्या या फटकळ प्रहाराने मी अगदीच सर्दच झालो. कानाला खडा लावला. पुन्हा कुणाजवळ पुरुषोत्तमच्या लग्नाचा विषय काढला नाही मी. त्यानंतर मास्तरने कित्येकदा तरी मला त्याच्या घरी बोलवलं, पण माझी जाण्याची हिंमत झाली नाही. जवळजवळ चार महिन्यानंतर म्हातारीची आणि माझी जगदंबेच्या प्रकारात गाठ पडली. अहो कविराज, म्हातारनं हाक मारली. मला थांबणं भागच पडलं. ती थोडी पुढं आली, मी थोडा पुढं झालो. म्हातारनं उगीच माझ्या मागे पुढे व डावी उजवीकडे न्याहाळल्यासारखं केलं. एकटेच आहात ना? हो, एकटाच. आणखी कोण असणार? नेहमीसारखे प्रसन्न हसत म्हातारी म्हणाली. मला वाटलं सूनबाई आणलीत काय, आला नाहीत फार दिवसात. म्हटलं मुंगळ्याला गुळग बसला. चला येता घराकडं. नाही म्हणण्याची धिटाई मला मुळीच साधली नाही. म्हातारीबरोबर चालत चालत मी पुरुषोत्तमाच्या बिराडी पोहोचलो. बाहेरच्या खोलीत बसलो. थोड्या वेळानं हातातले भांडे बिंडे आत ठेवून म्हातारी बाहेर आली. माझी अवस्था मोठी अवघड झाली होती. म्हातारीच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावे या विचाराने मला कानकोंडे केले होते. म्हातारी आली आणि नेहमीच्या आपुलकीने माझ्याजवळ बसली. डोकीवरचा पदर दोन्ही कानांच्या मागून ओढून ठाकठीक बसवीत तिने विचारलं, काय झालं मी सांगितलेल्या कामाचं? विचारलं एक दोघांना. मग नाही जमत, योग जमावा लागतो. तिळा तांदळाच्या गोष्टी असतात. पण म्हातारी गंभीरपणाने म्हणाली, दिसंदिस वय वाढतंय त्याचं. आई, कडू इंद्रावण चोखल्यासारखा चेहरा करून मी म्हणालो, लोक काही भलतंच बोलतात या मास्तरविषयी. होय, काय बोलतात? अगदी भोळ्यासारखं म्हातारनं विचारलं. मी गप्प झालो. गरिबी तर आहेच आपली, पण गरिबांच्या मुली नाहीतच का जगात? असतील की. मग गरिबी वेगळी आणि आणि काय आणि बदनामी वेगळी. बदनामी? हम्म, बदनामीच तर काय. कसली? ती ही आहे ना? कोण? रोज चाल शिकवलेल्या शिंगीसारखी देवीला जाते ती, वरून तीर्थातली.
ती उठवळ मैना चित्र्यांची? तीच. तिचं काय? पुरुषोत्तम मास्तर बरोबर तिचं नाव घेतात लोक. माझ्या अंगरक्याच्या आत घाम पाजरल्यासारखा झाला. म्हातारीची मुद्रा फारच गंभीर झाली. ती झटक्यानं उठली. समोरचं दार सताड उघडं होतं, ते तिनं बंद केलं. पहिल्यांदा हात भुईवर टेकून मग तिने बैठक घेतली. अगदी हळू आवाजात गहिवरल्यासारख्या स्वरात ती बोलू लागली. हे बघा, लोक बोलतात ते काही खोटं नाही. मैना घरची श्रीमंत आहे, तरणी ताटी आहे, विधवा आहे. तिची आणि माझी गाठ देवीच्या देवळात रोज पडायची. मीच तिला एके दिवशी घरी बोलावलं. तिची आणि मास्तराची ओळख करून दिली. त्याचं गाणं तिला ऐकवलं. वाईट वाटण्यासारखं नाही काही त्यात. तुम्ही देखील मला मुलासारखेच आहात. त्यावेळी तिची आणि पुरुषोत्तमाची गाठ न पडती तर तो वेडा झाला असता. बोलता बोलता म्हातारीचा गळा दाटून आला. मग मी तिला थांबवलं नाही. मनातली सारी व्यथा तिच्या ओटी बोलकी होऊ लागली. त्याचा सर्वात थोरला भाऊ असाच वाया गेला. दुसऱ्यानं तर रखेलीच ठेवली आहे. याचं तसं काही होऊ नये, शरीराच्या भुकेनं मनाला भोसका पडू नये म्हणून म्हणून मीच ते सारं घडवून आणलं. आई, मी जवळजवळ ओरडलो. तो सारा बनावच मला अतर्क्य वाटला. म्हातारीचे डोळे पाण्याने डबडबले. काळीज पिळवटल्यासारख्या स्वरात ती बोलली, आता ते सारं सरलं पाहिजे, तो संसाराला लागला पाहिजे. म्हातारी आपलं डोळं कोरडं करू लागली. माझ्या आश्चर्याला धरच सापडेनासं झाला. एक वृद्ध ब्राह्मण स्त्री, त्यातून विकेशा विधवा, आपल्या पोटच्या मुलाचा आणि एक परजातीय विधवेचा संबंध स्वतः जोडून देते. तो काही काळ उघड्या डोळ्यांनी पाहत राहते, चिडत नाही, संतापत नाही आणि त्याच्याही पलीकडे त्या विधवेचा विचार न करता आपल्या मुलाच्या लग्नाचे मनोरे बांधते. म्हातारीचा चांगुलपणा माझ्यापूर्वी प्रत्ययाला आला नसता तर मी तिला चेटकी म्हटले असते, हळळ म्हटले असते. माझे डोके अगदी भनानून गेले. आश्चर्याचा सांगाडा दानकन एका खडकावर आपटला. माझा संताप सर्वांगाला तिरस्कार फासून नाचू लागला. म्हातारीच्या वयाची व माझ्याविषयीच्या तिच्या मायेची थोडीही पर्वा न करता मी बोलून गेलो. आई, तुमच्या मुलाचं लग्न झाल्यावर मैनानं काय करावं?
त्याचं प्रेम विसरून जावं, पुन्हा पहिल्यासारखं जगावं. ती श्रीमंत आहे, रोज नवा मित्र मिळेल तिला. छान. तुम्हाला तुमच्या मुलाचं आयुष्य रुळावर यायला हवं. मैना मेली तरी चालेल. म्हातारी ताडकन उभी राहिली. तिचं सर्वांग ताट झालं. तिने एक निश्वास जोरानं सोडला आणि मग आवेगानं ती बोलली, मी मैनाची आई नव्हे, पुरुषाची आई आहे, पुरुषाची. एवढ्यात दाराची कडी खडकडली. दार उघडण्यासाठी म्हातारी दाराकडे वळली. मी पाहतच होतो. ती म्हातारी मला केवढी तरी उंच वाटत होती आणि कितीतरी थिटी दिसत होती. दाराच्या बाहेर पुरुषोत्तमच होता. म्हातारी त्याला म्हणाली, अरे मित्र येऊन बसले तुझे, कितीतरी वेळ झाला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.